ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेल्या काही वर्षांमध्ये कल्याण आणि डोंबिवलीच्या आसपास सुरू असणारी मोठ्या प्रमाणावरील पायाभूत विकास कामे आणि विशेषतः कल्याणच्या आसपास वेगाने सुरू असणारे महत्त्वाकांक्षी एक्सप्रेसवेचा विचार करता कल्याणला मेजर कनेक्टिव्हिटी हबचा दर्जा प्राप्त होणार आहे. त्यामुळे नवीन घरं घेण्यासाठी कल्याणला पसंती मिळत असून येत्या काळात हे मुंबई ठाण्यानंतरचं सर्वात मोठं शहर बनेल असा विश्वास एम सी एच आयच्या पत्रकार परिषदेत बांधकाम व्यवसायांनी व्यक्त केलाय. येत्या तेवीस जानेवारीपासून कल्याणात क्रेडाई एम सी एच आयचे चौदावे प्रॉपर्टी एक्स्पो भरणार आहे. त्याची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत कल्याणातील प्रमुख बांधकाम व्यावसायिकांनी या एक्स्पोची या शहराचे भविष्य, भविष्यातील गरजा आणि अस्तित्वातील अडचणी यांच्यावरही प्रकाशझोत टाकला. क्रेडाई एम सी एच I Kalyan डोंबिवलीमार्फत गेल्या चौदा वर्षांपासून जनतेला परवडतील अशी त्यांच्या स्वप्नातील घरं देण्याचं काम सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून तेवीस जानेवारीपासून सुरू होणाऱ्या या प्रॉपर्टी एक्स्पोमध्ये यंदा पन्नासहून अधिक नामांकित विकासकांचे एकशे पन्नासहून अधिक प्रोजेक्ट्स एकाच छताखाली पाहायला मिळणार आहेत. क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके मैदान, लालचौकी येथे सकाळी अकरा ते रात्री नऊ पर्यंत हे चौदावे प्रॉपर्टी प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. या प्रदर्शनात कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर, टिटवाळा, शीळफाटा, ठाणे परिसरातील सर्व सुविधायुक्त घरं घेण्याची संधी प्राप्त झाली आहे. विशेष म्हणजे अवघ्या सोळा लाखांपासून ते थेट दोन करोडापर्यंत किमतीची घरे या प्रदर्शनात उपलब्ध असणार असल्याची माहिती रवी पाटील यांनी दिली आहे. तसेच गेल्या वर्षाचा अंदाज बघता या प्रदर्शनाला पंचवीस हजारहून अधिक नागरिक भेट देतील असा अंदाजही आहे. त्याशिवाय प्रत्येक तासाला लकी ड्रॉ आणि स्पॉट बुकिंग डिस्काउंट अशी विविध बक्षिसे जिंकण्याची संधीही नागरिकांना मिळणार आहे. या प्रॉपर्टी एक्स्पोचे उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार सुरेश म्हात्रे, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, आमदार राजेश मोरे, आमदार किसन मोरे, आमदार विश्वनाथ भोईर, आमदार रवींद्र चव्हाण आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्यासह अनेक मान्यवर या प्रदर्शनाला भेट देणार असल्याची माहिती एम सी एच आयचे अध्यक्ष राजेश गुप्ता आणि सचिव सुनील चव्हाण यांनी दिली आहे.
M C H I CREDAI Kalyan Dombivli युनिटतर्फे सालाबादप्रमाणे आज चौदावं वर्ष आमचं आहे. गृहोत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करतोय आणि तेवीस ते सव्वीस जानेवारी या कालावधीमध्ये हा उत्सव साजरा केला जाणार आहे. याच्यामध्ये खऱ्या अर्थाने नागरिकांना एका छत्रीखाली हजारो घरांची बघण्याची संधी त्या ठिकाणी मिळत असते. अनेक प्रोजेक्ट त्या ठिकाणी बघायला मिळत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा एका जागेवर फिरून खऱ्या अर्थाने माहिती उपलब्ध करून घेण्याचं एक मोठं स्थान हे क्रेडाई M C H I Kalyan Dombivli unit हे चौदा वर्ष करत आलेलं आहे.
बिर्ला कॉलेज परिसरात असं नाही आहे की मागच्या वेळेला ड्रग्ज पकडल्यामुळे आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एक आदेश काढला होता की ड्रग्ज आणि जे काही अंमली पदार्थ कॉलेज आणि स्कूलच्या आजूबाजूला विकले जातात त्या ठिकाणी शंभर मीटरच्या आजूबाजूला कुठल्याही प्रकारच्या टपऱ्या टुपऱ्या नाही पाहिजे. त्याची अंमलबजावणी सगळ्या शाळांमध्ये करण्याचं काम त्यावेळेला महापालिका आयुक्तांनी केलं आणि त्याचंच बिर्ला कॉलेज एक ठिकाण माझ्या भागामध्ये असल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा ते झालं. तर आम्ही तात्काळ लगेच बिर्ला कॉलेजकडे मागणी करून त्याचं सी एस आर फंडातून तिथं सुशोभीकरण केलं. येणाऱ्या एक्झिबिशनमध्ये गृहोत्सव जो आमचा उत्सव आहे त्याच्यामध्ये या महाराष्ट्राचे आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब असतील, सुरेश बाळामामा म्हात्रे खासदार असतील, त्याचप्रमाणे सर्व आमदार असतील, महापालिका आयुक्त असतील, कलेक्टर असतील, पोलीस आयुक्त असतील, असे सर्वच राजकीय, सामाजिक, सरकारी, शासकीय सगळी मंडळी या ठिकाणी आम्ही आमंत्रित करत असतो आणि त्यांना या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे. जबाबदारी विकासकाची आहे, शंभर टक्के विकासकाची जबाबदारी आहे, कारण की आमच्या शहराचं प्रदूषणाची पातळी ही कुठल्याही परिस्थितीत खराब होता कामा नये. आम्ही सुद्धा नागरिक आहोत, आम्ही सुद्धा काम करतोय विकासक म्हणून आणि त्या ठिकाणी ती आमची जबाबदारी आहे. हिरवं नेट जे काय त्यांनी आम्हाला लावायला सांगितलंय ते आमच्या ऐंशी नव्वद टक्के बिल्डरनी लावलेलं आहे. ज्या काही बिल्डरनी केलं नसेल त्यांच्यावर कारवाई करा.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.